मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देतानाच त्यांचे आरोग्य चांगले राहावे तसेच त्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी करमाळा शहरातील दोन मराठा युवकांकडून रक्ताभिषेक करण्यात आला. बबन चांदगुडे व पिलू इंदलकर अशी त्या दोघांची नावे आहेत. सकाळी साडे अकराच्या सुमारास त्यांनी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर जरांगे पाटील यांची प्रतिमा ठेवली आणि समोर महादेवाच्या छोट्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक केला. यावेळी चांदगुडे आणि इंदलकर यांनी हाताला सलाईनची नळी लावून त्यातून रक्त काढून हा रक्ताभिषेक केला. दरम्यान युवक रक्ताभिषेक करणार असल्याची माहिती प्रसारित होताच प्रसंगावधान राखून करमाळा शहरातील डॉक्टर छत्रपती चौकात दाखल झाले होते. यावेळी त्यांनी या घटनेवर विशेष असे लक्ष ठेवले. आरोग्य धोक्यात येईल अशा प्रकारे कोणतीही कृती करू नये असे आवाहन डॉक्टर अविनाश घोलप यांनी याप्रसंगी केले. यावेळी उपस्थितांनी एक मराठा लाख मराठा, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा दिल्या. याप्रसंगी मराठा समाज बांधव तसेच इतर समाजातील प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. या अनुषंगाने सरकारने आमची दखल घ्यावी, मनोज दादाशी संपर्क करावा व या आरक्षणावर तोडगा निघावा व आमच्या सर्वसामान्य मराठी मराठी समाजातील गोरगरीब जनतेला न्याय मिळावा. आमच्या हुशार जी गरीब गोरगरीब आहेत त्या हुशार मुलांना कुठेतरी कॉलेजला ह्याला ऍडमिशन मिळावं यासाठी मिळावं हीच बोलतो आणि सरकारने दखल घ्यावी. आम्ही रक्त द्यायला तयार आहे. रक्ताचा अभिषेक देतोय, खोटं सांगत नाही. महादेवाला साक्षी ठेवून सांगतो, दादा तुम्ही जगले पाहिजेत, दादा तुम्ही जगले पाहिजेत, तुम्हाला यश येवो आंदोलनाला. परत एकदा दादा.
यावेळी दुसरे आंदोलक देखील आपल्या बरोबर, त्यांनी देखील रक्ताचा अभिषेक घातलेला आहे. काय सांगाल, आपलं नाव काय आणि अभिषेकाबद्दल तुमचं सरकारकडून मागणी काय?
माझं नाव पिलू इंदलकर. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही रक्ताचा अभिषेक इथं करत राहणार आहे. आम्ही आत्महत्या तर करणार नाही, पण आरक्षण दिल्याशिवाय दिलं नाही तर सरकारला मारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही हे सर्व सर उद्या परवा दिवशी सगळे जमून सगळं हे अजून आंदोलन करणार आहे. त्यामुळे माझं म्हणणं आहे की सरकारने जरांगे पाटलाकडे तब्येत खालावली आहे, त्यांच्याकडे पूर्णपणे लक्ष देऊन आम्हाला आमचं आरक्षण आमचं हक्काचं आहे ते द्यावं.
नक्कीच आपण पाहतो की.